आठवडाभर काम करून शुक्रवारी घरी आलं की वेध लागतात ते विकेंडचे. पण भटक्यांना विकेंडला घरात थांबणं निषिद्ध असतं, कारण शास्त्र असतं ते. आजकाल विकेंडला पण भटकंती करण्याची काही पथ्य पाळावी लागतात. त्यातलं पहिलं पथ्य म्हणजे पहाटे घराबाहेर पडणं. हिमालयन घरात आल्यापासून तर घरात पायच टिकत नाही. मग एका शनिवारी आम्ही भल्या पहाटेच घराबाहेर पडलो. यावेळेस जायचं होतं मराठ्यांच्या सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या अभिमानस्थळी. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त इतिहासातून समजून घ्यायचे नसतात, तर महाराज जिथे वावरले तो भूगोलही जाऊन धुंडाळायचा असतो. महाराज आणि त्यांच्या मावळ्यांची शौर्यगाथा जिथे घडली अशाच एका रणभूमीवर आम्ही जाणार होतो. ती रणभूमी कोणती हाच तर आपल्या ब्लॉगचा विषय आहे. खरं सांगायचं तर हिमालयन घेतल्यानंतर तगडी आणि लांबची अशी राईडच झाली नव्हती. शनिवार रविवार जोडून आला होता तेव्हा बेत ठरला आणि पहाटेलाच आम्ही हायवेला लागलो. मराठ्यांचा इतिहास पुस्तकातून वाचता येईल, पण भूगोल जाणून घ्यायचा असेल तर मात्र फिरावं लागेल. आणि मराठ्यांचा इतिहास घडला आहे सह्याद्रीत, त्यामुळे त्यांच्या दऱ्याखोऱ्यात फिरणं आलं. मग काय, निघालो आम्ही एका नवीन ठिकाणी. ते नवीन ठिकाण कोणतं हे सांगतोच, पण त्याआधी कराडची पोटपूजेची गोष्ट ऐका. कराडला आमचं नाश्त्याचं आवडतं ठिकाण म्हणजे गजानन हॉटेल. गेल्या पन्नास साठ वर्षांपासून कराडच्या शिवाजी चौकात हे छोटेखानी हॉटेल आहे. अत्यंत शिस्तीचा आणि स्वच्छ कारभार हीच या हॉटेलची ओळख आहे. इथं जाऊन काय खायचं तर मिसळ, साबुदाणा वडा, खिचडी, वडा सांबार अशा अनेक छान गोष्टी इथे मिळतात. सकाळी सातलाच हॉटेल उघडलेलं असतं. आजूबाजूच्या पंचक्रोशीतले शेतकरी, दूधवाले अशांसाठी स्वस्तात पण चविष्ट नाश्त्याचं ठिकाण म्हणजे हॉटेल गजानन. कधी कराडला गेला तर ही जागा अजिबात चुकवू नका.
नमस्कार मित्रांनो, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आमचं Harifi हे चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा. आणि आज मी कुठं आलो आहे ते तुम्हाला सांगतो. आज आम्ही निघालेलो आहे पावनखिंड ही जागा बघायला. गेलं तर गेल्या खूप वेळेला आम्ही या भागातनं, पावनखिंडीच्या भागातनं गेलो, पण पावनखिंडीला काही आमचं येणं जाणं झालेलं नव्हतं. पण पावनखिंड म्हणजे सह्याद्रीच्या एकदम कोर भागात वसलेली अशी जागा आहे. पावनखिंडीचं महत्त्व हे ऐतिहासिक आहे, त्याच्यावर अनेक सिनेमे निघाले, सगळ्यांना माहिती आहे. पण त्याशिवाय पावनखिंड ज्या जे भौगोलिक स्थान आहे ते सह्याद्रीचा गाभ आहे. सह्याद्रीचा टायगर प्रोजेक्ट च्या परिसरात ही पावनखिंड वसलेली आहे. आम्ही पावनखिंडीकडे निघालेलो आहे आणि पावनखिंडीत पोचल्यानंतर तुम्हाला मी जागा दाखवेन. पावनखिंडीबद्दल इतिहासात काय लिहिलेलं आहे किंवा इतिहासात नेमकं काय घडलं होतं ते पण मी सांगण्याचा प्रयत्न करेन. पण Bajiprabhu Deshpande आणि त्यांच्याबरोबर बांदलांचे मावळे यांनी जवळजवळ तीनशे साडेतीनशे मावळ्यांनी तिथं बलिदान केलेले आहे. अशी आपल्या प्रत्येक मराठी माणसासाठी पवित्र असलेली जागा आपण आज बघायला जातोय.
पावनखिंडीला जायचं कसं तर रस्ता अगदीच सोपा आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये जिथे बेसुमार पाऊस पडतो त्या Amba Ghat आणि अणुस्कुरा घाटाच्या बेचक्यात पावनखिंड वसलेली आहे. पुणे, कराड, मलकापूर, आंबा, Pawankhind असा रस्ता आहे. पुण्यापासून हे अंतर दोनशे तीस किलोमीटर आहे. पावनखिंडीचा इतिहास थोडक्यात सांगायचा झाला तर पन्हाळ्याला सिद्धी जोहरचा वेढा पडला होता. तो फोडून शिवाजी महाराज Vishalgad कडे निघाले तेव्हा मागावर असलेल्या सिद्धी जौहरच्या सैन्याला Bajiprabhu Deshpande यांनी बांदल मावळ्यांसह याच खिंडीत अडवलं. त्यामुळे शिवाजी महाराजांना Vishalgad वर पोहोचता आलं. मराठ्यांच्या इतिहासातला अत्यंत रोमहर्षक आणि अजरामर करणारा प्रसंग जिथे घडला ती जागा म्हणजे पावनखिंड.
नमस्कार, आपण आता चाललेलो आहे पावनखिंडीची वाट. आपण आत्ता उतरतोय. पावनखिंड ही गेल्या वीस एक वर्षामध्ये खूप प्रसिद्ध झालेली जागा आहे आणि जर का आपण बघितलं तर तुम्हाला ते दिसेल की हा समोरचा डोंगर आहे. आपण इथून ही वाट उतरतोय आणि या वाटेच्या मध्ये अशी एक खिंडीसारखी जागा आहे. आता या पावनखिंडीचं ऐतिहासिक महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे, ते मी सांगेनच, पण ते लांबपर्यंत जर का बघितलं तर सह्याद्रीचा डोंगर आहे आपल्याला इथून दिसतो. ही वाट पुढे जाते, पन्हाळ्याकडनंही वाट येते, समोरचा जो डोंगर दिसतो तो, आणि नंतर ही वाट इकडून जाते Vishalgad कडे. आता पावनखिंडीच्या लढाईबद्दल जे इतिहास संशोधक आहेत किंवा अभ्यासक आहेत त्यांच्यामध्ये दोन प्रवाद आहेत. एक जण म्हणतात की ही पावनखिंडीची जागा आहे ती जागा नाही, दुसरे म्हणतात ती जागा ही विशाळगडाजवळ आहे, तिथं गजापूरची घोड खिंड म्हणून जागा आहे, तिथे ही लढाई झाली होती. अर्थात हे इतिहासकारांमधले वाद असले तरी एक मात्र खरं की आपले मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे ह्यांनी इथं बलिदान केलेले. ही जागा आता बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. इथं दगडांमध्ये बांधून काढलेली पायऱ्यांची वाट आहे आणि हार्डली एक सत्तर ऐंशी पायऱ्या उतरलात की तुम्ही त्या जागेपाशी जाता. पावसाळ्यात जर का तुम्ही इथं आलात पावसाळ्यात जर का इथं आलात तुम्ही तर पावसाळ्यामध्ये इथं प्रचंड पाण्याचा एक धबधबा असतो, तो त्या पावनखिंडीतनं खाली पडतो आणि तो प्रवाह खाली वाहत जातो. त्यामुळे पावसाळ्यात बऱ्यापैकी इथं गर्दी असते. आता तसा उन्हाळा असल्यामुळे फारसे लोक इथं नाही, पण तुम्ही जर का बघितलं तर आजूबाजूचा जो गारवा आहे किंवा हिरवळ आहे ते तुम्हाला तशीच दिसून येईल. चला पुढे जाऊया.
पावनखिंडीच्या जागी आज छोटं स्मारक उभारलेलं आहे. Bajiprabhu Deshpande आणि बांदल मावळे यांचं छोटं स्मारक या ठिकाणी आहे. वरून येणारा एक ओढा इथे अगदी खाली झेपावतो. सर्वसामान्य माणसांना इथपर्यंत जाता येतं, पण इथून पुढच्या वाटेनं खाली उतरताना थोडी काळजी घ्यावी. पावसाळ्यामध्ये तर ही वाट अगदीच टाळावी.
पावनखिंडीची नेमकी जागा जिथं आहे तिथे जाण्यासाठी एक रेलिंगचा जिना लावण्यात आलाय. त्या जिन्यावरून जवळपास सत्तर ऐंशी फूट खाली उतरून गेलं की पावनखिंडीच्या नेमक्या जागेत आपण पोहोचतो. पावनखिंडीची जागा मोक्याची आहे, निमुळती आहे, चिंचोळी आहे. रेलिंग आज लावलं असलं तर त्याआधी वर जाण्यासाठी ऐंशी ते नव्वद फुटाचा कडा खोबडीत हात घालून चढावा लागतो. या जागेची रचना बघता काही मुठभर मावळे बराच काळ ही जागा लढवू शकतात ही वस्तुस्थिती जाणवते. पावनखिंडीत लढाई झाली तेव्हा तर पावसाळा होता. तेरा जुलैची तारीख होती. या भूप्रदेशातला महामूर पाऊस, जंगल, फुगलेल्या नद्या, नाले हे सगळं बघता आपल्या महाराजांचं आणि मावळ्यांचं धाडस काय होतं याची जाणीव होते आणि या शौर्यस्थळावर आपण आपसुकच नतमस्तक होतो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत पावनखिंडीत. माझ्या मागं आहे ती पावनखिंड आहे म्हणून जी जागा दाखवली जाते ती जागा आहे. या पावनखिंडीत मराठ्यांचा अत्यंत अभिमानाचा असा इतिहास घडला होता. सिद्धी जोहरने जेव्हा पन्हाळ्याला वेढा घातला होता तेव्हा तो पन्हाळ्याचा वेढा फोडून आपले छत्रपती शिवाजी महाराज हे त्या पन्हाळ्यावरनं निसटले आणि ते या मार्गाने विशाळगडला गेले. विशाळगडला जाताना त्यांच्या मागावर होता सिद्धी मसूद, जो सिद्धी जोहरचा जावई होता. तीन हजार घोडदळ तो घेऊन आला आणि इथं ती लढाई झाली. जर का याची भौगोलिक रचना बघितली तर हे एक नैसर्गिक खिंड आहे. इथून पाण्याचा प्रवाह वाहतो आणि असं सांगितलं जातं की या खिंडीमध्येच आपल्या तीनशे मावळ्यांनी जवळजवळ तीन हजार सिद्धी मसूदच्या मा सैनिकांना इथं रोखून धरलं आणि अत्यंत निकराची लढाई झाली. या लढाईमध्ये बांदल सैनिक होते आणि त्यांचे सेनापती होते Bajiprabhu Deshpande, फुलाजी देशपांडे हे दोन भाऊ. बाजीप्रभूंनी अतु अतुलनीय पराक्रम गाजवला आणि आपल्या तीनशे मावळ्यांचं बलिदान झालेलं हे केंद्र आहे. अतिशय सुंदर अशी जागा, नक्की भेट.
पावनखिंडीत इतिहासाची उजळणी केली आणि आम्ही पुढे निघालो. पावनखिंडीपासून Vishalgad हा छत्रपतींचा किल्ला हाकेच्या अंतरावर आहे. रस्त्यानं हे अंतर सतरा किलोमीटरचं आहे. पावनखिंडीतून आम्ही निघालो आणि पुढे एक जबरदस्त अनुभव आमची वाट बघत होता. Vishalgad आता नजरेच्या टप्प्यात आला. तटबंदी दिसायला लागली होती. गडावर नजर ठेवून गाडी सुसाट सोडली. जंगलाच्या एका टप्प्यातून पुढे आलो आणि डाव्या बाजूच्या डोंगरावर एक मोठी हालचाल जाणवली. काळ्या रंगाचं मोठं धूळ निवांत उभं होतं. गाडी थांबवून आम्ही सावधपणे कानोसा घेतला. सुरक्षित अंतर ठेवून आम्हाला दिसलेलं धूळ नेमकं काय होतं ते बघायला थांबलो, पण तेवढ्यात आमच्या हिमालयनसमोर सात आठ फुटावर दुसरं धूळ अवतरलं. हे धूळ म्हणजे दुसरं तिसरं काही नसून रानगव्यांचा एक कळप होता. आम्ही रस्त्यावर उभे होतो आणि दोन्ही बाजूंनी गवे उतरत होते.
काही क्षण हे तणावाचे गेले, कारण आता पळायला जागाच नव्हती. बेसावतपणे आम्ही गव्यांच्या मध्ये अडकलो होतो, पण तेवढ्यात मागून एक गाडी आली. ते गवे काही काळाने लांब गेले. काही सेकंदाकरता आलेला तो अनुभव थक्क करणारा होता. सह्याद्री कधीच नाराज करत नाही ह्याची प्रचिती पुन्हा एकदा आली. आता Vishalgad वर आम्ही गेलो तेव्हा काय घडलं आणि Vishalgad वर काय काय दिसलं हे बघा आमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. पण पहाटेची हिमालयांची दमदार राईड, पावनखिंडीचा रोमांचक आणि प्रेरणादायी इतिहास आणि Vishalgad च्या पायथ्याला काही फूट अंतरावर दिसलेले गवे असा आमचा दिवस खऱ्या अर्थाने सार्थकी लागला होता.